To you, happy birthday to you, happy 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 birthday to you.
आणि या ठिकाणी खऱ्या अर्थाने संपन्न झालेल्या या वाढदिवसाबद्दल
भाषण काय भाषण?
आगरकर.
स्वस्ति स्वरगादं स्वगमुगं सोरेश्वरा दिगं.
तर नमस्कार, मी आर जे अजिंक्य. आज मान्य श्री Kaushal Agarkar यांचा बर्थडे आहे. त्याबद्दल प्रत्येक इथे असलेला व्यक्ती दोन दोन शब्दांनी व्यक्त होणार आहे. सुरुवात करणार आहेत आपले यमेतले गोल्ड मेडलिस्ट.
अरे तर कौशलजी, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज कौशलजी पंचवीस वर्षांचे झालेले आहे, तर एक चतुर्थांश यांचं आयुष्य संपलं असं मला वाटते, कारण याच्यातच माझी शुभेच्छा. याचा अर्थ हे शंभर वर्ष जगतील.
नमस्कार मंडळी, सगळ्यात पहिले Kaushal Agarkar यांना वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा. तर कौशलकडे वळू. कौशल एक खूप चांगला असा क्रिएटर आहे. मस्त कधी त्याला फोन केला, कुठं आहे, मी बॅचला आहे नाही, पण कधी त्याला सांगितलं की चल काहीतरी खायला जाऊ, अरे मी आलो, पोहोचलो पोहोचलो. पण हा स्पायसी आणि तर्री खात नाही. त्याचं कारण आहे की मी कौशलचा मला सगळ्यात आवडता व्हिडिओ आहे, ते तुम्ही नक्की बघा, तो आहे मूळव्याधचा. तो व्हिडिओ माझा एकदम आवडता व्हिडिओ आहे. यांनी विदर्भाचं नाव मोठा करावा, त्यासोबतच आमचंही नाव मोठा करावा.
आईचं नावही मोठं आहे आणि आईचा पोटही मोठा आहे बरं.
ज्याला नाही पोट तो भिकारचोट.
एक नंबर.
गोष्ट बोलायची राहिली, मी कौशलला व्हिडिओ बघितले, त्याच्यानंतर मी त्याला जेव्हा प्रत्यक्ष भेटायला आलो, पण हा व्हिडिओ मध्ये जसा असते तसा लोकांना वाटते की हा तसा आहे, पण हा तसा खूप शांत आहे, खूप शांत आहे. माझ्या घरचे वाटते अरे किती शांत मुलगा आहे. म्हटलं तुम्ही त्याच्यासोबत असं आमच्यासोबत बाहेर फिरून बघा, मग तुम्हाला माहिती पडेल हा कसा आहे.
कौशल भाऊ आगरकर उर्फ पलान
पलान.
यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
अकोल्यातले सगळ्यात मोठे कॉन्टेंट क्रिएटर म्हणून ओळखले जाणारे. अजून काय बोलू?
काय आठवत असेल तर दोन तीन शब्द.
हा, नमस्कार बंधू. तर Kaushal Agarkar यांना भेटून मला जेमतेम एक वर्ष झालेलं आहे. मला आठवते की मागच्या वर्षी आम्ही भेटलो होतो आणि कशा दारूच्या बाटल्या जमा करून कौशलनी फोटोशूट केला होता. आजचा फोटो बघून मला मागच्या वर्षीची आठवण आली आणि परत एकदा मी कौशलला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तुम्ही बालवाडीचे मित्र आहे. पण असा कोणता क्षण आला आपल्या की तुझ्या बर्थडे का विज्ञान सर ना, विज्ञान सरांच्या दिवशी तुझ्या बर्थडे आहे, म्हणजे किती आनंदाची आमच्यासाठी.
पुण्याची गोष्ट आहे,
झाली. तू एवढा मोठा रील स्टार माझ्या डोळ्यासमोरच झाला रे तू.
कौशलला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि अ, माझं पहिल्यापासून म्हणजे कौशलवरती असं आहे की अ, खूप चांगला माणूस आहे, ज्याच्यासोबत अ, कोणतीही पोरगी फ्रेंडशिप करू शकणार. आणि असाच तो म्हणजे कसं ब्रो टाईप आहे, पोरगी म्हणजे जसं ब्रो टाईप आहे एकदम.
आमची वाईबही अशी मॅच होते की एकदम असं पलान टाईप आमची दोघांची वाईब मॅच होते. आणि स्व- कौशलचा स्व- स्वभाव पण खूप चांगला आहे, सपोर्टिव्ह आहे, सगळ्या गोष्टीत सपोर्ट करते.
अरे वा. नमस्कार, हा अकोल्यावाला.
नमस्कार, मी अकोलावाला. माझा चेहरा नाही दिसत म्हणून आता सांगा लागलो अकोलावाला. अकोल्यातला सगळ्यात एकमेव आणि सगळ्यात फेमस कॉन्टेंट क्रिएटर म्हणजे कौशल सुरेश भाऊ आगरकर आणि चिंगपांगरीचा कौशल, हाच तो कौशल. हा बड्डेचे दोन. तर आता कौशल कसा आहे? तर कौशल लय मस्त पोरगा आहे, एक नंबर पोरगा आहे, कॉमेडी लय चांगली करते. अकोल्यातला काय म्हणतात त्याले, एक नवीन नवीन कंटेंट, नवीन नवीन चांगलं करणार आहे तो कौशलच आहे. आणि बस मला एवढंच बोलता येते.
जय हिंद, जय भारत.
मी माझे.